ॲक्च्युली शूट करायच्या आधी तर काय झालं, व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज थोडासा आमच्या डमीला सजवलंय. काय सजवलंय सर सांगा, काय वेगळी दिसते आमची डमी?
दागिने घातलेत.
दागिने घातले, खूप दिवसापासून म्हणत होते दागिने घाला, परफेक्ट ब्लाऊज मॅचिंग दाखवा, म्हणजे लुक वेगळा येतो. असं तुम्हाला वाटतं का की असे दागिने किंवा परफेक्ट ब्लाऊज असलं तर असं लुक आणि हे फरक पडतं, ऑर्डरमध्ये फरक पडेल?
हं.
कारण मला खूप जणांनी हे सजेशन दिले, तू जे साड्या दाखवतेस ना त्या साड्या खूप छान असतात, पण असं व्यवस्थित त्याला थोडंसं ब्लाऊज मॅचिंग, थोडेसे दागिने, स्वतःच थोडीशी तयारी करून मग तू दाखवत जा. तर मी हे तयारी केले, ह्याचा व्हिडिओ तुम्हाला लवकर मी ह्या बाजूने दिसते म्हणजे दिसेल सांगेन. तर ह्या साडीचा तुम्ही ऑलरेडी व्हिडिओ पाहिलेला आहे, त्यानंतर ह्या साडीचा व्हिडिओ येईल. हा हळदीसाठी खास अशी ऑर्डर होती, ती साडी मी वेअर करून प्रॉपर असं भर उन्हामध्ये मी शूटिंग केलं आहे, ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसलंच असेल. तर चालेल, मेन व्हिडिओकडे जाऊया आपण. ऑरेंज आहे आणि कलर खूप छान दिसतोय, व्हिडिओमध्ये सेम दिसतोय कलर,
हं, मस्त.
कारण बऱ्याच थोडंसं उन्नीस वीस फरक असू शकतं. आणि ही हे जो ब्लाऊज आहे तो एका खास सा साडीवरती शिवलेला आहे, त्या विथ साडीसोबतच होतं. ती साडी दाखवेल आणि ह्याच्यावरती मॅचिंग दाखवेल. मलाही वाटतं की असंही थोडंसं आपण तयारी केलं, छानपैकी सजलो तर खूप छान दिसतो, व्हिडिओवरती इफेक्ट होतोच, ते मलाही माहिती आहे. पण कधी कधी कामाच्या ओघात थोडासा कुठं तर कंटाळा हा करण्यामध्ये मी थोडीशी टाळाटाळ करत होते. ह्या गोष्टीकडे लक्ष देईल. ज्या माझ्याकडे नऊवारी शिकवतात ना त्या बोलल्या नाही ताई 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 तुम्ही तयारी केलं ना खूप छान दिसता आणि डमीलाही सुद्धा थोडंसं असं व्यवस्थित दाखवा. तर खूप छान वाटलं तुम्ही जे काही सजेशन दिलं आणि मी सुधारणा करते, काही असेल तर सांगत जावा. सरांना तर ते खूप छान वाटतं असं तयारी वेअर केलेलं, कारण ते खूप परफेक्ट राहतात. मला ते जमत नाही कामाच्या ह्याच्यात, किंवा मी माहिती नाही असं ज्याचा त्याचा तो स्वभाव असतो, एवढं घरामध्ये पूर्ण तयारी करून बोलतात ना सजून सावरून काय बोलतात, तर जमत नाही कामाचं खूप असं हे नसतं असंही नाही, पण ते सवयीचा भाग आहे, थोडंसं चेंज करा. डमी तर खूप सुंदर दिसते खरंच, ब्लाऊज मॅचिंग असेल तर लुक खूप वेगळा दिसतो. आता ह्याच्यावरती काहीतरी वेगळंच मी ब्लाऊज आहे तेच घालून बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवते, तरीही तुमचा रिप्लाय खूप छान येतो, त्याबद्दल धन्यवाद. समजून घेता त्याबद्दलही धन्यवाद.
तर ही जी आहे कॉटन सिल्कमध्ये ही साडी आहे आणि ह्याची डिझाईन जी आहे ह्याच्यावरती म्हणजे उठून दिसतं ते मल्टी कलरमध्ये हे जेव्हा मोर असतात गोल्डनचं जवळ. आणि मेन मस्त मंगळसूत्र पण मॅचिंग झालं, पाहिलं काय हो का, ह्याच्यात ग्रीन रेड आणि ग्रीन रेड आणि पदक मस्त दिसतोय. हे ॲक्च्युली गोल्डन होते ते सगळे काळे पडलेत, बाकी सगळं छान आहे. मला वाटतं हे सगळं काढून टाकावं लागेल कारण त्याच्यामुळे तो लुक खराब दिसतोय. तर हे बघा, हे हे बघा मोर कसे आहेत आणि मी व्हिडिओमध्ये पाहते तेव्हा माझ्या खूप लक्षात येते हे मोरची डिझाईन, हे ह्याचा पिसारा खूप सुंदर दिसतं आणि हे बरोबर कॉटन सिल्क जे आहे ती जरी आहे, हे बघा तुम्हाला दिसेल ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यातल्या जे पुट्ट्या आहेत सिम्पल मोराचीच डिझाईन आहे, प असं म्हणजे पूर्ण मोर नाही दिसत पण लुकवाईज खूप छान दिसतं. आणि समोरून आहे ही साडी प्लस साईज आहे, म्हणजे ह्याची कमरेची साईज फिफ्टी टू आहे, पण तरीही दहावारीमध्ये बसले, भरपूर मिऱ्या बसलेत, डबल काट आहे. तर ह्याच्यामधला हा पदर पाहिला तर हा बॉर्डर ग्रीन आहे, पदरामध्ये मोराचेच डिझाईन आहेत आणि ह्याच्यामध्ये हा जो खालचा आहे ना विटकरी आणि त्याच्यावरती गोल्डन आहे. हे जवळून दिस दिसेल तुम्हाला असं पूर्ण मोराचे असे झाडावरती जी वेल आहे ना त्याच्यावरती खूप छान दिसतंय. हे तुम्ही जेव्हा खांद्यावरून घेता ना त्यावेळेस याचा लुक खूप छान दिसतो. आणि हे जे आहे बॉर्डर ह्याच्यातही मोराचं सिक्वेन्स खूप आहे आणि डिझाईन नाजूक छान असल्यामुळं ना साडीला एक वेगळं लुक येत आहे आणि हे कुठंतरी मॅचिंग झालंय. तर अशा पद्धतीने ही साडी शाही मस्तानी आहे. समोरचे तुम्ही ह्या मिऱ्या जे आहे प्लेट आहेत ते तुम्ही पाहू शकता. प्लेट किती बसलेत, साईज प्लस असली तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा भरपूर असं बसलेत आणि लुक वाईज साडी खूप छान दिसते. आणि मागून दाखवते मी तुम्हाला. काय झालं डमी? डमी बोलते मॅडम तुम्ही पण मस्त तयारी केली, मी पण तयारी केली, सर कुठं तर आम्हाला फिरायला घेऊन जाताय का असं ती विचारते. सर तयार आहे का बाई, अशी आग लावू नकोस तू, हं तुला माहिती आहे ना मला जास्त हे जमत नाही. आता आता हे मी काढणार नाही, असंच ठेवते, कारण हे परत काढलं की ते ज्यांचं माप आहे ज्यांचं नाव आहे त्यांचं हे होतंय. असा पदर जबरदस्त अशी साडी दिसते, मॅचिंग ब्लाऊज दिसतोय. ह्याच्यात रनिंगमध्ये ब्लाऊज नाही आहे, तुम्ही प्लेन घेऊन ह्याचे काट वापरू शकता किंवा ब्रॉकेटमध्ये शिवू शकता. खूप छान दिसतंय, लुक वाईज मस्त वाटतं. आता हे दोन्ही आम्ही उभे आहेत तर कुणाची साडी छान दिसते? डमी तू बॅक साईड नाही, मी फ्रंट साईड नाही, सांगा.
डमीची डमीची
हा डमी तुझी बाजू घे. असं कसं, ह्याचं हेच चांगलं दिसतंय, मी पण चांगली दिसते, बोला घे. नाही खरंच ही साडी छान दिसते ह्याच्यापेक्षा का?
मल्टी कलर आहे, वेगळा डिझाईन आहे.
अहो ही पैठणी आहे
पैठणी असलं तर ते एकच आहे ना, येलो येलो
असं. हे बघा ह्याला किती मागणी आहे, तुम्ही असं नाव ठेवता.
ग्रीन ऑरेंज ते मरून सगळा लुक वेगळा आहे, ते बारीक डिझाईन आहे.
हा ते
त्याच्यात डिझाईन काय नाही ना.
आणि हे ओ बुट्टी आहेत अख्ख्या साडीला, ही साडी कमीची आहे, ही मागातली.
नाही, एवढं नाही, तोच चांगला असू दे, लुक चांगलं त्याचं.
ठीक आहे, हा ठीक आहे, चालेल. तुम्ही कुठले दिसते ते सांगा, असंच आमचा वाद होतोय. तर खूप छान दिसतोय पदर वाईज, याच्या वाईज. मी साड्या खूप दाखवते तुम्हाला, तरीही दरवेळेस कन्फ्यूज होता की ताई ही साडी घेऊ का ताई ती साडी घेऊ. तुम्हाला जी आवडते ती साडी घ्या. मला तुम्ही दहा दिवस दिले शिवायला तरी मी शिवू शकते, पण आपण एकच साडी घेतो त्यावेळेस आपल्याकडे कलर आपल्याला कुठला उठून दिसतोय किंवा आपल्याकडे जी साडी नाही आहे किंवा एखाद्या वेळेस आपल्या मनात बसलेली साडी असते ती तुम्ही घेऊ शकता. तर ही साडी खूप छान दिसते आणि ह्या साड्या मला ह्याच्या वेळेस मला वाटतं शिवजयंतीला ह्याच्या खूप ऑर्डरी होत्या, कारण हा कलर जास्त त्यावेळेस वापरण्यात येतो. आणि असेही तुम्ही सर सर सांगताय तू ती तिच्या ठिकाणी चांगली, ही माझ्या ठिकाणी चांगली, दोन्ही साड्या चांगल्या आहेत. तर डम्मी आपण आता तुझा शॉर्ट व्हिडिओमध्ये शूटिंग घेऊ आणि मग दुसरी साडी नेसवते. मॅडम थोडा थांबा, आपण दोघीचे फोटो काढूया. तर असंच बोलत बोलत एक दोन फोटो काढा, कारण थंबनेलला आम्हाला खूप प्रॉब्लेम होतो. ॲक्च्युली शूट करायच्या आधी काय झालं, हे एकदम जो चेहऱ्याचा ओरिजिनल रिप्लाय तुम्हाला दिसला असेल, पाठीमागे तिकडं मी मोबाईल चार्जिंगला लावलाय आणि काहीतरी वस्तू मागवतात ना असा तो बॉक्स आहे चार्जरसाठी, आणि कसला फालतू तो त्या मोबाईलच्या वजनाने ते निघालं, कसलं घाबरले मी. तर चालेल, शूटिंग करायच्या आधी हिला आधी व्यवस्थित करावं लागतं, ही एवढं लूज ब्लाऊज हे असं. तर आधी मी मागूनच दाखवते, पदर दाखवते. डमी गप का जरा, हा अशी करून तुम्ही मला चेष्टा करता. कसं आहे, बनारसी सेमी
सगळं ग्रीन ग्रीन आहे.
वांगी कलरची ही साडी आहे. जो पदर आहे असं ना काही ना काय मध्ये विघ्न येतात, ते झालं. मशीन चालू ठेवला त्याचा आवाज येतोय, असं सगळं करावं लागतं मध्ये मध्ये. ह्याचा पदर जो आहे बनारसी खूप सुंदर आहे आणि ह्याचाच प्रॉपर ब्लाऊज आहे मॅचिंग आणि ह्याच्यासोबतच आला होता. सेमी बनारसी सिल्क ही साडी आहे आणि वांगी कलर आणि तुम्ही बोलता वाईन कलर, हे दोन्ही चालतं, खूप छान दिसतोय कलर, एकदम असा उठून दिसतोय नवरीला जसा आपण वाटतोय तसा. आणि खास हे नवरीसाठीच आहे. आणि आता ह्याचं बघून बघू किती ऑर्डर येतात तेही बघते मी, कारण ह्या साडीला ह्या कलरला खूप मागणी. आणि तुम्हाला मॅचिंग मंगळसूत्र ठेवलं आहे आम्ही. हा काय झालं आता, आणि हे पदर साडी ना घडी केल्यानंतर ही कशी झाली बघा, आता इस्त्री करताना त्याला नीट करावं लागेल. तर हे समोरचे तुम्हाला प्लेट्स दाखवते, शाही मस्तानीचे खूप सुंदर असा ह्याचा हे गेटअप आहे. आणि साडी प्रॉपर ह्याचा जो बॉर्डर आहे वेल आहे. मोर कुठं आहेत का ह्याच्यात, मोर नाही आहेत. हा, आणि लुक वाईज हा हा जो आहे हे आत्ता हिचा जीव गेला इकडे ह्या स्लीवचा. काय झालं, खाली कशाला आली शोल्डरवरून, डमी तू जाड हो ग, हा हिला खाऊ घालावं तू बीप काय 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 तरी जाड होत नाहीये. आणि माझ्या ब्लाऊजचा लुक जातोय. हा ब्लाऊज खूप छान दिसतोय. तर मी माझ्यासाठी ही डिझाईन केलेली आहे, हे तुम्हाला लवकरच व्हिडिओ दिसेल ह्याच्या आधी किंवा ह्याच्यानंतर. कलर खूप छान दिसतोय आणि क्वालिटी खूप छान आहे. ह्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो प्रिन्स कट आहे आणि बॅकला डिझाईन आहे. डिझाईन वाईज जो साडीचा जो लुक आहे त्याच्यावरती हा ब्लाऊज खूप छान दिसतो, कारण ह्याला पप आहे आणि आत्ता फॅशन आहे. ह्याला मी फुगाबाई बोलते. ही जुनीच फॅशन आहे, पण आत्ता सगळं बोलतात ना जुनं ते सोनं.
तुझ्याकडे आहे ना ते लांब बायाचे फुग्गेवाले,
कुठलं फुगेवाले. हा, आमच्या लग्नाच्या वेळेस खूप खूप डिझाईन म्हणजे फेमस होते, सगळ्याला फुगे असायचे, प्लेन एक पण नसायचं. इथपर्यंत पपवाले एवढे छोटे जसं आहे तसं ते सगळं परत बंद झालं. शॉर्ट म्हणजे छोटे स्लीववाले, त्यानंतर परत चेंज झालं आहे. पण डिझाईन खूप छान दिसते, कलरवालं छान दिसते. मी बोलून बोलून कंटाळले डमी, तू आणि सर बोला आता. हं? बोलायचं नाही, आई तर मला चिडवायचं, हे बरं आहे तुमचं. सांगा आता तुम्हीच सांगा कसं वाटते साडी. आमची साडी नाही, ही साडी सांगा. ह्या
तू चान्स दिला तरच ना कोणाला बोलायला.
ह्या साडीबद्दल आता डिटेल तुम्ही बोलायचं, कॅमेरा समोर बोलणं आता उलटं करते. तुम्ही इथं उभे राहा, मी घेते शूटिंग.
कशाला, मी थोडी शिवलं ते, मला काय माहिती ते साडीचं.
हा, कशी वाटते ते सांगा आता, मी निवांत बसले थोडे.
कलर एकदम चांगला आहे, जांभळा आहे,
वांगी कलर आहे हो, असं काय करताय?
वांगी कलर आहे. ते ते सगळं सेट ते सेमच झालं.
हा, जांभळा वांगी कलर आणि काय बोलले, हा आहे असा जांभळा कलर असा कुठं येतो?
ते समोरच्या पट्ट्या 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 मस्त झाल्यात एकदम पॅक.
पट्ट्या पट्ट्या बोलत नाही त्याला, अशी इज्जत घालू नका बायकोची. बायको फेमस नऊवारी शिवते, म्हणजे नऊवारीसाठी मी ओळखले जाते. हे समोरचे मिऱ्या प्लेट जे आहे ते खूप सुंदर आहेत, असं कौतुक करा. हा, अगं मी तुम्हाला व्हिडिओ माझे शूट करायला दिले तर काय बोलतील, तुमचा भरवसाच नाही.
चांगलं आहे एकदम. मग ते चांगलं दिसतं ना.
हम्म, हे असं त्रास देता का? आणि काय बोललं ना बोलते त्यामुळे तू हसते. एक एकदा तर मी त्यांना बोलते शांत बसा, ऑलरेडी माझं डोकं असं बिरबिर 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 कामाच्या ह्याच्यामुळं, आणि त्याच्यात काहीतरी असं उलटच काहीतरी ए हे करतात. हसते मी, त्याचा प्रश्नच नाहीये. आणि तुमच्यासोबत दादा दोघं मिळून मला असं वैताग देतात. हे बघा, माझा दादा, दादा म्हणजे माझ्या मोठ्या बाबांचा मुलगा आहे राजू दादा, पुण्याला राहतो. राजू दादा व्हिडिओ बघत असेल तर असे खतरनाक कुठले तरी व्हिडिओ पाठवतो मला व्हॉट्सअपवरती, आणि ते बघितलं की ना हसणारा माणूस पण हस, आणि त्याचा अर्थ काय निघेल काही भरोसा नाही, पण खूप छान वाटतं. दोघेही सतवतात मला. तर हे हे काय बोलतात त्याला, थांबा आता सरांनाच विचारू काय बोलतात
काय
त्याला, काय बोलतात, कितीदा शूटिंग करताय तुम्ही सांगा आता. मी कमरेला पदर खोचून उभी राहणार आहे. थांब गदम मी आहे, थांब बघू सरांची लय बाजू घेते. म्हणजे आता काय बोलतात ह्याला सांगा तुम्ही. हे त्याच्याशिवाय मी तुम्हाला शूटिंग कॅमेरा बंदच नाही करणार आहे. काय बोलतात
काय माहिती, <laughs> दोन प्लेन पट्टे आहेत.
खरंच आठवत नाहीये. हा, नऊवारीचा काष्टा आहे तो, आता आठवलं.
काष्टा काष्टा
ह्याला काय बोलतात तो, हे लक्षात आहे.
पदर.
आणि ह्या ह्याला काय बोलतात
ते तर ब्लाऊज आहे ना
हे लक्षात आहे. ह्या बाईला काय बोलतात? हा हा आहे, लक्षात आहे.
फुगेवाला.
म्हणजे नाही आता पदर खोचलेला खाली सोडते, भांडणार नाही आणि भांडलं तर जिंकणार नाही. काष्टा खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. जे काही आहे तो चेष्टेचा विषय झाला माझा आणि सरांचा, ते वेगळं झाला. पण एक तुम्हाला सांगते, असं वातावरण असलं तरच खूप छान वाटतं.
तुम्ही खूपदा म्हणता की ताई हे सगळं कसं जमतं, त्यांना ते काय सांगू शकत नाहीत. ते बोलतात तू लिमिटच्या बाहेर काम करतेस आणि तुझ्या कामाचं प्लॅनिंग नसतं. म्हणजे ह्या ह्या वेळेत हे दिवसाला मला पाच नऊवाऱ्या शिवायचे आहेत, पण ते टायमिंग ठरव, म्हणजे नऊ ते साडेदहामध्ये एक साडी व्हायला पाहिजे. तू दहा मिनिटाचा ब्रेक घे, त्यानुसार झालं तर काम लवकर होतं. कसं होतं दिवसभर पाच शिवायचे आहेत पण टाइमपास होतो. हे मी मॅ हे करते, म्हणजे वेळ अजून थोडं मॅनेज करावं. ते जे सांगतात ते म्हणजे खूप योग्य पद्धतीने सांगतात, पण ते ऐकलं पाहिजे आणि ते आपल्या ह्याच्यात यायला पाहिजे. फोन घेऊ नको, व्हॉट्सअप जास्त बघत जाऊ नको, व्हिडिओ बघत जाऊ नको, कारण त्याच्यात खरंच सांगते वेळ खूप जातो. हे तुम्हीही ऐकत जा, ह्याच्यामुळे होतात. आपल्यासोबत आपला पार्टनर मदत तर करतो, पण ह्याही गोष्टीला चुकलं तर लाईनीला आणणारा पण असायला हवा. हद्दीच्या बाहेर लाईनीला आणतात. जाऊ दे सोडा. काय कसं वाटतं माझ्या कामाबद्दल? मॅ मॅनेजमेंट थोडंसं चुकतं ना, सुधारणा झाली की नाही ते सांगायचं, चुकीचं नाही सांगायचं.
सुधारणा आहे, कंटिन्यू इम्प्रूव्हमेंट पाहिजे. सुधारणा म्हणजे काय, ते नुसतं एक दिवस सुधारणा होऊन नाही चालत.
नाही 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 बऱ्यापैकी हे आहे, आधीपासून काम करते, पण कामाचाही लोड असलं की ते बोलतात नको करत जाऊ, कुठं थांबायला पाहिजे हेही तुझ्या लक्षात यायला पाहिजे. असं नाही की दिवसभर तू कामच कर, पण ह्या पद्धतीने केलीस तर तू स्वतःसाठी वेळ देशील, व्यायाम करशील, फिरणं म्हणजे तेही जास्त गरजेचं आहे. वाचन त्यांचं, वाचनामध्ये त्यांची खूप आवड आहे, ते खूप वाचतात आजही, म्हणजे रेग्युलर ते पेपर वाचतात, पुस्तक वाचतात. ह्याच्याकडे तू थोडंसं वेळ द्या असं बोलतात. मलाही ह्या सगळ्या गोष्टी आवडतात, पण सगळ्यात जास्त मी ह्याच्याकडे जास्त लक्ष देते. शिलाई आली की मला दुसरं काहीच सुचत नाही. म्हणजे रात्री अकरा बारा वाजेपर्यंत पण काम करते मी. अलाराम लावलेला असतो साडेदहाचं, संपलं लिमिट असं असतं. तर जेव्हा कधी आपण काम करतो ना, आपल्यासोबत सगळे असले तर आपण खूप छान पद्धतीने काम करतो. तर साडी तर मी दोन्हीची माहिती दिली आहे. सहज बोलता बोलता हाही विषय बोललो तर खूप छान वाटलं. काय म्हणते डम्मी, डम्मीला फिरायला जायचं सर, आत्ता एका पायावर तयार आहे डम्मी, कुठं तर महोत्सव चालू आहे तिथं चल बोलतात, तीन दिवस झाले, बघूया एका दिवशी जाऊया. असं डम्मीला साडी नेसून आपण घेऊन जायचं का कारमध्ये एकदा, खरंच पण खूप इच्छा आहे.
अरे ते तीनच दिवस आहे, एका दिवशी म्हणजे कधी जायचं? झालं पण आता आज लास्ट आहे.
हं? नाही नाही जाऊ जाऊ. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सर ऑर्डर द्यायचं असेल तर काय करायचं असेल सांगा लोकांना एवढ्यांदा ऐक.
व्हॉट्सअप करायचं
हां, को कोणता नंबर आहे
nine four double two triple six five three zero.
याच्यावरती तुम्ही ऑर्डर द्या, तर तुम्हाला साड्या कुठं भेटतील?
कुरिअरने घरी.
घरपोच भेटतील. तर नाही नाही खूप छान पद्धतीने जमतं त्यांना पण. तर चालेल, आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.